मित्र हो, मेंदू हा आपल्या शरीराचा राजा आहे असं मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, ज्याच्याशिवाय आपल्या शरीराचं पान सुद्धा हलत नाही. मात्र हाच मेंदू हल्ली अडचणीत येताना दिसून येतोय. हल्ली मेंदूच्या आजाराचं किंवा मेंदूच्या संबंधित समस्यांचं प्रमाण दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगानं वाढत चाललेलं आहे. अगदी कमी वयात असेल किंवा वाढत्या वयानुसार मेंदूमध्ये होणाऱ्या बदलांमुळे आपल्याला वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामध्ये खास करून स्मरणशक्ती कमी होणं, म्हणजे लक्षात न राहणं, एखाद्याचं नाव आठवत नाही, एखादी वस्तू कुठे ठेवली आहे ती आठवत नाही, सकाळी काय खाल्लं होतं, काल काय खाल्लं होतं हे देखील लक्षात राहत नाही, अगोदर काय घटना घडलेल्या असतील तर त्या देखील लक्षात राहत नाहीत, कुठली ठिकाणं, कुठले रस्ते आपल्याला व्यवस्थित लक्षात राहत नाहीत, सकाळी गोळी खाल्ली का नाही हे देखील आपल्या लक्षात राहत नाही. यासोबतच लक्ष केंद्रित न होणं, सतत चिडचिड होणं, उदास वाटणं किंवा फिरल्यासारखं होणं, चालताना तोल जाणं, कानामध्ये आवाज येणं, झोपेच्या संबंधित तक्रारी होणं, अतिविचार होणं, सतत रागराग होणं, चिडचिड करणं किंवा मन स्थिर नसणं, चंचल असणं, एकच विचार पुन्हा पुन्हा येणं किंवा सतत विचारांची श्रृंखला मनामध्ये कायम सुरूच राहणं, बोलत असताना एखादा शब्द व्यवस्थित न आठवणं, उतार वयामध्ये अल्झायमर किंवा पार्किन्सन नावाचा आजार होणं, यासोबतच शाळेत जाणारी जी मुलं मुली असतात त्यांना किती जरी वाचलं, काही जरी केलं तरी लक्षात न राहणं, अभ्यास व्यवस्थित न होणं किंवा शिकवत असताना लक्ष केंद्रित न होणं, अशा एक ना अनेक प्रकारच्या समस्या आपल्याला या मेंदूच्या संबंधित बघायला मिळतात. आणि या सगळ्या समस्यांच्या वरती अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिक मात करण्याच्यासाठीचे आठ सोपे व्यायाम प्रकार आणि आठ सोपे घरगुती सहज करता येतील असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, प्रत्येक स्टेप बारकाईने समजून घ्या. मी अजिबात गडबड गोंधळ करणार नाही. दररोज हा व्हिडिओ लावून माझ्यासोबत माझ्या समोर हा व्यायाम आणि हे उपाय तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, मेंदू हा आपल्या शरीरातला असा अवयव आहे जो सगळ्या अवयवांच्या वरती चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवतो. सगळ्या अवयवांच्याकडून, सगळ्या पेशी, ऊती किंवा सगळ्या ज्या काही संस्था आहेत शरीरातल्या यांच्याकडून त्यांची कामं व्यवस्थित पार पाडून घेण्याचं कर्तव्य मेंदू करत असतो, अहोरात्र करत असतो. झोपल्यानंतर सुद्धा मेंदूला काही प्रक्रिया त्याच्यावरती झोपेच्या बाबतीमध्ये कराव्या लागतात. यावरून आपल्याला मेंदूचं महत्व लक्षात येतं. जर एखाद्याचा मेंदू बंद पडला तर त्याला आपण ब्रेनडेड म्हणतो, म्हणजे तो माणूस जिवंत असून मेल्यासारखा असतो. त्यामुळं मेंदू आहे तर सगळ्या गोष्टी, हृदय देखील मेंदूच्याच तालावर चालतं हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं या व्हिडिओला तुम्ही गांभीर्यानं घेतलं पाहिजे. तुम्हाला कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या, तुमचं वय कितीही असू द्या, वयस्क असू द्या, लहान असू द्या, मध्यम असू द्या, प्रौढ असू द्या, तुम्ही स्त्री असा किंवा पुरुष असा, तुम्हाला कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या, हे व्यायाम प्रकार आणि हे उपाय तुम्हाला दररोज न चुकता करायचे आहेत. मी शंभर टक्के खात्रीशीरपणे सांगू शकतो की तुमच्या मेंदूचं आरोग्य अगदी म्हातारपणामध्ये, उतार वयामध्ये, सत्तर ऐंशी नव्वदीमध्ये देखील तरुण राहण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. असलेले आजार कमी होण्यासाठी, दुरुस्त होण्यासाठी शास्त्रोक्त नैसर्गिक मदत होणार आहे. सगळ्यांना माहित आहे मेंदूचे दोन भाग पडतात, एक डावा भाग आणि एक उजवा भाग. जो उजवा भाग आहे तो आपल्या डाव्या भागाला नियंत्रित करतो आणि जो डावा भाग आहे तो आपल्या उजव्या भागाला शरीराच्या नियंत्रित करतो, त्याची कामं व्यवस्थित पार पाडून घेतो. पण बहुतांशी वेळेला आपण जे उजवे असतात ते उजव्या हातानेच काम करतात बहुतांशी वेळेला, त्यामुळे त्या लोकांचा डावा मेंदू हा खूप चांगला कार्यरत असतो. पण आणि जे डाव्या हाताने डावखुरे असतात त्यांचा उजवा मेंदू हा खूप चांगल्या प्रकारे काम करत असतो. परंतु या व्यायामाच्या आणि या उपायाच्या माध्यमातून आपल्या दोन्हीही बाजूचे मेंदू अतिशय चांगले टकाटक होण्यासाठी मदत होणार आहे आणि ह्या सगळ्या समस्या दुरुस्त होण्यासाठी मदत होणार आहे. एवढंच नाही तर मेंदूचा रक्तपुरवठा सुधारणार आहे. रक्तपुरवठा सुधारला की तिथलं ऑक्सिजन सुधारणार आहे, मेंदूच्या पेशींचं पोषण चांगलं होणार आहे आणि त्यामुळं मेंदूची कार्यक्षमता एक नंबर होणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपण बघून घेणार आहोत की मेंदूचं आरोग्य धोक्यात येण्यामागची अकरा मुख्य कारणं कुठली आहेत. कारण मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की कुठल्याही आजाराचं कारण जर आपल्याला समजलं, ते आपण समजून घेतलं, ते दूर करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आपण केले तर बऱ्यापैकी आपला आजार समूळ नष्ट होण्यासाठी मदत होत असते. आणि म्हणूनच या मेंदूच्या आजाराच्या बाबतीमध्ये देखील अकरा मुख्य कारण आहेत. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं कारण ते म्हणजे मेंदूला किंवा तुमच्या डोक्याला गंभीर इजा किंवा मार लागणं. पडला असाल किंवा ऍक्सिडेंट झाला असेल किंवा अजून काय झालं असेल तर अशा वेळी तुम्हाला मेंदूच्या समस्या उद्भवू शकतात. दुसरं महत्वाचं कारण आहे मेंदूमध्ये किंवा तुमच्या मणक्याच्या मध्ये असणारे जे मज्जारज्जू आहेत किंवा जे स्पायनल फ्लुइड आहे तिथला संसर्ग होणं, तिथं इन्फेक्शन होणं, व्हायरसचं असेल किंवा बॅक्टेरियाचं, याच्यामुळे देखील मेंदूच्या समस्या उद्भवतात. तिसरं कारण आहे मेंदूच्या मध्ये गाठ येणं किंवा मेंदूच्या मध्ये रक्तस्राव होणं. चौथं कारण आहे थायरॉइडचे आजार असणं, किडनी किंवा लिव्हरचे आजार असणं किंवा पॅरालिसिस म्हणजेच मेंदूचा पक्षाघात होणं, ज्याच्यामध्ये मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये रक्ताची किंवा चरबीची किंवा अजून कसली गाठ निर्माण झाल्यामुळे तिथला रक्तपुरवठा बंद होतो आणि मेंदूचा तो भाग व्यवस्थित काम करत नाही आणि तो भाग ज्या शरीराच्या भागाला नियंत्रित ठेवतो त्या भागाच्या हालचाली देखील काय होतात, कमी होऊन जातात, ज्याला आपण पॅरालिसिस झाला असं आपण म्हणतो. किंवा उच्च रक्तदाब असेल, रक्तातील साखर अनियंत्रितपणे वाढली असेल तर अशा वेळी देखील मेंदूच्या या समस्या उद्भवू शकतात. पाचवं महत्वाचं कारण आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजेच सायनोकोबालामाइन नावाचं जे जीवनसत्व आहे त्याच्या कमतरतेमुळे देखील आपल्याला ही समस्या जाणवू शकते. सहावं कारण, जर तुम्ही सतत ताणतणावामध्ये असाल, सतत डिप्रेशनमध्ये असाल, अँझायटीमध्ये सतत अतिविचार करत असाल, रागराग चिडचिड होत असेल, सतत तुम्ही उदासीमध्ये दुःखीमध्ये राहत असाल, सतत सतत तुम्ही नकारात्मक विचार करत असाल, याच्यामुळे देखील मेंदूची कार्यक्षमता कमी होते. आठवं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे तंबाखू, दारू, सिगारेट, बिडी किंवा कुठल्याही ड्रगचं, नशिल्या पदार्थांचं व्यसन असणं, याच्यामुळे देखील आपला मेंदू भ्रष्ट होतो. आपल्या मेंदूवर आपला ताबा राहत नाही आणि याचा परिणाम म्हणून हळूहळू मेंदूच्या पेशी निष्क्रिय व्हायला लागतात या व्यसनी पदार्थांच्यामुळे आणि एक वेळ आपल्याला या मेंदूच्या सगळ्या आजारांना सामोरं जावं लागतं. नववं महत्वाचं कारण आहे दररोज पूरक पोषक समतोल वेळेवर आहार न घेणं, सोबतच दिवसभरामध्ये मुबलक पुरेसं पाणी न पिणं. दहावं महत्वाचं कारण आहे काही औषधोपचार जर खूप दिवसापासून तुम्हाला चालू असतील तर त्याचे दुष्परिणाम म्हणून, साईड इफेक्ट म्हणून सुद्धा मेंदूच्या या समस्या उद्भवू शकतात. आणि अकरावं सगळ्यात महत्वाचं, खरं तर सगळ्यात पहिल्यांदा घ्यायला पाहिजे होतं हे, ते कारण आहे म्हणजे स्क्रीन टाइम, म्हणजे तुमच्या मोबाईल बघण्याचं प्रमाण किंवा टीव्ही बघण्याचं, लॅपटॉप बघण्याचं प्रमाण असेल, हे जर प्रमाण जास्त असेल तर याच्यामुळे देखील तुमच्या मेंदूच्या समस्या खूप वाढतात. तर मित्र हो, ही झाली अकरा मुख्य कारण. याच्यापैकी कुठलंही कारण तुमच्यामध्ये असेल तर ते दूर करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता पाहूया या मेंदूच्या समस्या घरच्या घरी कमी करण्याच्यासाठी नैसर्गिक शास्त्रोक्त व्यायाम प्रकार कुठले आहेत. आठ व्यायाम प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे, अगदी सोपे, बसल्या बसल्या करता येणारे आहेत, अवघड अजिबात नाहीत, सहज समजणारे आहेत. वेदना, कष्ट, यातना, दुखणं बिखणं अजिबात काही सुद्धा तुम्हाला होणार नाही. आरामशीर इझी गोइंग मध्ये तुम्हाला हे व्यायाम करता येणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय, पहिला प्रकार बघूयात आपण. तर अशा प्रकारे तुम्हाला मुठी आवळ्याच्यात बंद करायच्यात. त्यानंतर काय करायचं तुम्हाला, ह्या हाताचा अंगठा आणि ह्या हाताची करंगळी अशा प्रकारे बाहेर काढायची. त्याच्यानंतर मग काय करायचंय, हे पूर्ण बंद करायचंय. त्याच्यानंतर या हाताची करंगुळी आणि ह्या हाताचा अंगठा अशा प्रकारे बाहेर काढायचा. अल्टरनेटली फास्ट तुम्हाला वेगानं करायचंय. सुरुवातीला थोडंसं अवघड जाईल, वेळ लागेल, मग सराव केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक ते जमायला लागेल. ते बघा, एक बंद करा, दोन बंद करा, तीन बंद, चार बंद, पाच बंद, सहा बंद, सात बंद, आठ बंद, नऊ बंद, दहा, सोपा आहे, बंद, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. किती सोपं आहे हे. तुम्ही तीस वेळा, चाळीस वेळा, पन्नास वेळा देखील करू शकता.
सरावानं तुम्हाला एकदम नंबर एक फ्रेश वाटणार आहे. त्याच्यानंतर दुसरा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, आपल्या हाताचा जो अंगठा आहे ह्या अंगठ्याने आपल्या सगळ्या बोटांच्या टोकांना स्पर्श करायचा आहे आपल्याला. बघा, आपण बघतो आपण पूर्वापार जप जो करतो आपण, तो जप करणं म्हणजे सुद्धा मेंदूच्या पेशींना स्टिम्युलेट करणं, चालना देणं असाच प्रकार आहे. परंतु दरवेळी आपण माळ घेऊन बसू शकत नाही, तेव्हा समोर बसण्याची आपल्याला दरवेळी संधी मिळेलच असं नाही. सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्या तरी एका वेळेला मिळू शकते, पण मात्र हे व्यायाम तुम्ही बसल्या बसल्या कुठेही करू शकता. व्यायाम कधी करायचे, कुठल्या वेळेला करायचे, किती प्रमाणामध्ये करायचे हे, हे देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. दुसऱ्या व्यायाम प्रकारामध्ये आपल्याला काय करायचंय, अशा प्रकारे हात समोर धरायचे आहेत आणि हे अशा प्रकारे परत तिकडे जावा. मधोमध त्या प्रत्येक बोटाला, मधोमध त्या प्रत्येक बोटाच्या टोकाला आपल्या अंगठ्याच्या टोकाने आपल्याला काय करायचं आहे, स्पर्श करायचा आहे. चुकू द्यायचा नाही, एखादं बोट तुम्हाला काय करायचं नाही, मिस होऊ द्यायचं नाही. डोळे बंद करू शकता अशा प्रकारे. तिथपर्यंत आला, परत पाठीमागं जायचं अशा प्रकारे, परत समोर या, परत पाठीमागं, असं आपल्याला वीस वेळा करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, रिलॅक्स बसायचं, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. व्हेरी गुड. हे अशा पद्धतीने हा झाला दुसरा व्यायाम प्रकार. आता तिसरा व्यायाम प्रकार काय करायचा आपल्याला, अतिशय सोपा आहे. ह्या बोटाच्या ज्या ही बोटाची जे टिप आहे, हे बोटाचे जे टोका आहेत, ह्या टोकांच्या मध्ये असे काही पॉइंट्स आहेत, असे काही केंद्र आहेत ज्याच्यामुळे आपल्या मेंदूच्या पेशी खूप चांगल्या प्रकारे उद्दीपित होतात, स्टिम्युलेट होतात, त्यांना एक चालना मिळते. आता ह्या तिसऱ्या व्यायाम प्रकारामध्ये काय करायचं आपल्याला, ज्याला आपण ॲक्युप्रेशर पॉइंट असं देखील म्हणतो. तर ह्या तिसऱ्या व्यायाम प्रकारामध्ये आपल्याला काय करायचंय, ह्या दोन्ही हाताच्या बोटाची जी अग्रभाग आहेत ते अग्रभाग आपल्याला एकमेकावरती अशा प्रकारे ठेवायचे आहेत. अशा प्रकारे हे बघा, एकमेकावरती एकदम तंतोतंत ठेवायचे आहेत. असं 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 करू होऊ द्यायचं नाही, एकदम फेसोफेस त्यांना ठेवायचं आहे हे अशा प्रकारे. आणि हे असं ठेवल्यानंतर वीस वेळा त्यांना इकडं आणून परत असं आदळायचं आहे त्याच्यावरती. एक, दोन, तीन, रामकृष्ण हरी, तीन, रामकृष्ण हरी, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस अशा प्रकारे. आणि डोळे बंद करून ह्या मुद्रेमध्ये तुम्ही अशा प्रकारे एक एक मिनिट, अर्धा मिनिट शांत बसायचंय. आपल्याला ज्या देवाचं नामस्मरण करायचंय मनामध्ये ते मनामध्ये करायचं आहे. आपलं लक्ष दोन्ही भुवयाच्या मध्ये केंद्रित करायचं आहे आणि शांत एक अर्धा मिनिट या मुद्रेमध्ये आपल्याला बसायचं आहे. तर हा झाला तिसरा व्यायाम प्रकार. त्यानंतर काय करायचंय, तुम्हाला अशा प्रकारे हात समोर धरायचे आहेत. दोन्ही हाताची जी बोटं आहेत त्या बोटांनी तळव्याला गच्च अशा प्रकारे दाबायचं आहे आणि त्याच्यानंतर आपला अंगठा समोर आणायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण मूठ बंद करायची आहे. असं वीस वेळा तुम्हाला उघडझाप करायचं आहे. बघा, दोन, तीन, चार, पाच, सहा, खूप छान, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. आता याच्यामुळे काय होणार आहे, आपल्या इथला जो भाग आहे हा आपल्या पचनशक्तीशी संबंधित आहे, जठर आणि आतड्याच्या संबंधित आहे इथं असणारा पॉइंट. आणि इथं असणारा पॉइंट मगाशी सांगितल्याप्रमाणे मेंदूशी संबंधित आहे. जेव्हा हे एकमेकावर येतात तेव्हा दोन्हीलाही फायदा होतो. आणि तुम्हाला माहित आहे का, आपल्या मेंदूचं आणि आपल्या आतड्याचा खूप जवळचा संबंध आहे. उलट आतड्याला आपण सेकंड ब्रेन असं देखील म्हणतो आणि नेमकं तेच आपल्याला याच्या माध्यमातून साध्य होणार आहे. आताचा जो चौथा व्यायाम प्रकार मी तुम्हाला सांगतोय, याच्यामुळे तुम्हाला जर बद्धकोष्ठता असेल, आतड्याच्या हालचाली मंदावल्या असतील किंवा आयबीएस नावाचा आजार झाला असेल, पोटगच्च होण्याचा प्रकार असेल किंवा अजून काही अपचनाचे विकार असतील, पित्त जास्त होत असेल, ऍसिडिटी होत असेल किंवा गुळण्या येत असतील, ढेकरा येत असतील, तर याच्यामध्ये देखील खूप चांगला आराम याच्यामुळे आपल्याला होणार आहे. लक्षात ठेवा, तुम्ही वीस वेळा, तीस वेळा, चाळीस वेळा, जेवढा वेळ असेल तुम्ही तेवढा तुम्ही करू शकता. तर पाचवा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, ह्या हाताच्या सगळ्या बोटांची जी टोकं आहेत ते एकमेकाला आपल्याला जुळवायची आहेत. अशा प्रकारे हे बघा, जुळले आणि ती परत पूर्वस्थितीमध्ये आणायची, परत जुळवायची, असं वीस वेळा तुम्हाला करायचं. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस अशा प्रकारे. आपल्या पोटामधली हातामधली ताकद देखील वाढणार आहे. हातामध्ये मुंग्या येत असतील, जडपणा येत असेल किंवा अजून काही तक्रारी असतील हाताच्या बाबतीमध्ये, जड पडत असेल, हाताच्या मुठी वळत नसतील, तर त्या देखील दुरुस्त होण्यासाठी नैसर्गिक मदत होणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर सहावा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, अशा प्रकारे तुम्हाला हात धरायचे आहेत आणि तुमचे जे अंगठे आहेत ते अंगठे ह्या करंगळी आणि हे जे अंगठी घालण्याचं बोट आहे तिथल्या मधल्या ठिकाणी जाऊन नेऊन तिथं अंगठा आपल्याला काय करायचा आहे, दाबायचा आहे. अशा प्रकारे हा अंगठा आणि ह्या करंगळी आणि हे रिंग फिंगर जे आहे तिथं आपण अंगठी घालू, तिथं हे हा अंगठा अशा प्रकारे इथं काय करायचं आपल्याला प्रेस करायचा, दाबायचा आहे. असं वीस वेळा आपल्याला करायचं. दोन्ही हाताचं तुम्हाला सांगतोय मी, हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस अशा प्रकारे. नंतर सातवा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, अशाच प्रकारे ही पोज अशीच राहू द्यायची आहे. अंगठा असा दोन्ही या बोटाच्या मध्ये आणून ठेवायचा आहे. आपली मूठ जी आहे ती आता उघडझाप करायची वीस वेळा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस अशा प्रकारे. आणि सगळ्यात शेवटचा सोपा व्यायाम प्रकार आहे आठवा. याच्यासाठी आपल्याला कोणतरी जोडीदार लागणार आहे. आता मी माझ्या छोट्या मुलीला याच्यामध्ये आणणार आहे.
तर मित्र हो, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या समोर कोणीतरी जोडीदार घ्यायचा आहे. लहान मुलं असतील तुमच्या घरी तर तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्ही नवरा बायको देखील हे अतिशय चांगल्या प्रकारे व्यायाम करू शकता. भाऊ बहीण देखील हे खूप चांगला व्यायाम अशा प्रकारे करू शकता, किंवा तुमचे मित्र असतील
किंवा तुमच्या ऑफिसमध्ये असणारे जे कलिग आहेत, जे सहकारी आहेत, यांच्याबरोबर देखील हा व्यायाम तुम्ही करू शकता. या व्यायामामुळे तुमच्या मेंदूच्या दोन्हीही भागाची, उजव्या आणि डाव्या भागाची खूप चांगली एक्सरसाइज होणार आहे, तिथला रक्तपुरवठा सुधारणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला असणाऱ्या मेंदूच्या बाबतीच्या ज्या समस्या आहेत, स्मरणशक्ती किंवा लक्ष केंद्रित न होणं, अल्झायमर, पार्किन्सन याच्यामध्ये देखील खूप चांगला आराम मिळणार आहे, लक्षात ठेवा. तर काय करायचं तुम्ही नीट लक्ष देऊन बघा. अशा प्रकारे तुम्हाला हात घ्यायचे आहेत. असे हात घेतल्यानंतर टाळी वाजवायची आहे. टाळी वाजवल्यानंतर डाव्या हाताला उजवा हात, समोरच्याचा डावा आपला उजवा हात, त्याच्यानंतर परत टाळी वाजवायची, समोरच्याचा विरुद्ध हाताला आपल्याला अशा प्रकारे क्रॉस टॅप करायचे, टाळी वाजवायची आणि दोन्ही हाताची टाळी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, परत टाळी वाजवून दोन्ही हाताला अशा प्रकारे टाळी द्यायची आहे. बघा आम्ही कसं करतोय. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो. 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 अशा प्रकारे तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हा व्यायाम तुम्हाला जेवढा फास्ट करता येईल तेवढा फास्ट करा. सुरुवातीला तुम्ही हळूहळू करा आणि त्याच्यानंतर एका लयबद्धतेमध्ये हा व्यायाम करायला सुरुवात करा. खूप चांगले फायदे तुम्हाला याच्यामुळे होणार आहेत. ही माझी छोटी मुलगी आहे, तिकडे नमस्कार करा सगळ्यांना. अर्णवी हिचं नाव आहे, अत्यंत हुशार आहे, मायाळू आहे, प्रेमळ आहे, आज्ञाधारक आहे. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद हिच्या पाठीशी राहू द्या, आमच्या सगळ्या कुटुंबाच्या पाठीशी राहू द्या.
नमस्कार.
तर हे झाले आठ सोपे व्यायाम प्रकार तुम्हाला सहज करता येण्यासारखे आहेत. या व्हिडिओचा शेवटचा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे याच्यासाठी करावयाचे घरच्या घरी करता येणारे सोपे आठ उपाय कुठले आहेत. सगळ्यात पहिला उपाय आहे ते म्हणजे तुम्हाला दररोज काहीतरी नवीन शिकायचं आहे. बघा, लहान असताना आपण दररोज काहीतरी नवीन शिकत असतो, बोलायला शिकतो, खायला शिकतो, उठायला बसायला शिकतो, अजून काय काय गोष्टी. एकदा वय सतरा अठरा वीस पर्यंत आलं की बऱ्यापैकी गोष्टी आपण शिकून घेतो. त्याच्यानंतर पुढे मात्र आपण नवीन गोष्टी शिकतच नाही, कारण आपण ऑलरेडी सगळ्या गोष्टी शिकून बसलेलो असतो. परंतु हीच आपली खूप मोठी चूक होते, कारण जसं आपल्या शरीराला पोटाला अन्न लागतं अगदी तसंच मेंदूला देखील खुराक लागतो. तो खुराक म्हणजे नवीन गोष्टी शिकणं असेल, मग डान्स शिकणं असेल, नवीन चित्र काढायला शिकणं असेल, नवीन काही कला तुम्हाला शिकायची असेल, गाडी शिकायची असेल, अजून काहीही असू शकतं, पोहण्याची कला आहे किंवा रोज एक तरी नवीन गोष्ट तुम्ही शिकली पाहिजे, माहीत करून घेतली पाहिजे, मेंदूला खुराक दिला पाहिजे. मग ते कोडं सोडवणं असेल किंवा अजून काय करणं असेल हे तुम्ही आवर्जून करा. किंवा तुम्ही महिला मुली असाल किंवा गृहिणी असाल तर तुम्ही नवीन नवीन रेसिपी देखील शिकू शकता, ज्याच्यामुळे तुमच्या मेंदूला एक चालना मिळेल, तुमची स्मरणशक्ती हळूहळू वाढायला लागेल, ज्याच्यामुळे तुमच्या मेंदूला एक चॅलेंज मिळेल. मेंदूच्या पेशी स्थूल होणार नाहीत, सुस्त होणार नाहीत, त्या इनॲक्टिव्हेट होणार नाहीत, अक्रियाशील होणार नाहीत आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचा मेंदू तंदुरुस्त राहील, रक्तपुरवठा देखील सुधारण्यासाठी मदत होईल. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे तो अत्यंत महत्वाचा आहे, ते म्हणजे तुम्हाला माहित असणाऱ्या गोष्टी, तुम्हाला येत असलेली जी कला आहे ती तुम्ही दुसऱ्यांना शिकवा. परंतु बऱ्याचदा आपण काय करतो की आपल्याला माहित आहे, दुसऱ्याला कशाला माहित करून द्यायचंय, त्याचा कशाला फायदा करून द्यायचा आहे, असं अजिबात करू नका. त्याच्यामुळे तुम्हाला दोन महत्वाचे फायदे होणार आहेत. एक म्हणजे काय की तुम्हाला माहित असलेली माहिती जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना सांगता तेव्हा तुमचा मेंदू जास्त क्रियाशील, ऍक्टिव्ह होतो, हे एक फायदा. आणि दुसरा फायदा म्हणजे समोरच्याला त्या सांगितलेल्या गोष्टीचा जो फायदा झालेला आहे त्याच्यामुळे त्याचं आयुष्य चांगलं होतं, त्याची दुवा, त्याचे आशीर्वाद आपल्याला लागतात. मी नेहमीच तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत असतो, शिकवत असतो, याचा फायदा माझ्या मेंदूसाठी पण होतो आणि माझ्या एकूण चांगल्या आयुष्यासाठी देखील याचा फायदा होतो. तिसरा महत्वाचा उपाय आहे ते म्हणजे एरोबिक्स व्यायाम तुम्ही नियमितपणे केले पाहिजेत. एरोबिक्स व्यायाम म्हणजे असे व्यायाम ज्याच्यामुळे आपल्या हृदयाची गती वाढते, ज्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन खूप जास्त प्रमाणामध्ये जाण्यासाठी फायदा होतो. गेलेला ऑक्सिजन शरीराच्या सगळ्या पेशींना, मेंदूसहित सगळ्या पेशींना खूप चांगल्या प्रकारे पुरवला जातो, त्यामुळं मेंदू खूप चांगल्या प्रकारे क्रियाशील राहतो. अशा कुठल्या एरोबिक्सच्या ऍक्टिव्हिटी आहेत त्याच्यामध्ये खूप महत्वाचं आहे ते म्हणजे जितक्या शक्य होईल तितक्या वेगानं चालणं, पोहणं असेल, सायकल चालवणं असेल किंवा डान्स करणं असेल, ज्याच्यामुळे आपल्या मेंदूला, हृदयाला आणि एकूण सगळ्याच पेशींना शरीराच्या अतिशय चांगला रक्तपुरवठा आणि ऑक्सिजन होतो आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं. या एरोबिक्सच्या व्यायामामुळे आपण दिवसभर ऍक्टिव्ह राहतो. आपल्या शरीरामध्ये हॅपी हॉर्मोन्स म्हणजे आनंदाचे हॉर्मोन्स स्रावायला लागतात. शिवाय आपल्या शरीराचं पोश्चर चांगलं होतं आणि बॅलन्स देखील खूप चांगल्या प्रकारे राखण्यासाठी मदत होते. तोल जात असेल किंवा अजून काय होत असेल तर याच्यामुळे कमी होतो. चौथा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे मंत्र म्हणणं. तुम्हाला पाठ असणारे मंत्र म्हणा किंवा जर पाठ नसतील तर तुम्ही पाठ करा. मेंदूला एक्सरसाइज द्या. तुम्ही म्हणाल आता आम्ही काय डॉक्टर शाळेमध्ये जात नाही किंवा काय नाही. नाही, माणूस आयुष्यभर विद्यार्थी असतो हे लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्ट शिकली पाहिजे, ती आपल्याला कधी ना कधी कामाला येतेच येते. कधीही तुम्ही नवी गोष्ट शिकली आणि ती तुम्हाला कधी कामाला येणार नाही असं कधीच होत नसतो. आणि प्रत्येक गोष्ट शिकली म्हणजे त्याच्यातून पैसेच मिळावे असा देखील उद्देश नसला पाहिजे. त्या गोष्टीचे इतर देखील फायदे आपल्या शरीराला, मनाला होत असतात. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे मंत्र शिकता आणि म्हणता तेव्हा तुमचं मन देखील शांत होतं, शरीरामधली नकारात्मकता निघून जाते, देवाच्या सानिध्यात तुम्ही जाता, अध्यात्माची जोड तुमच्या आयुष्याला मिळते आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला असणारे मानसिक आणि शारीरिक आजार खूप चांगल्या प्रकारे निघून जाण्यासाठी खात्रीशीरपणे शंभर टक्के मदत होते. लक्षात ठेवा, हे सगळे उपाय तुम्हाला एवढ्या तळमळीनं आणि इतक्या शास्त्रोक्त पद्धतीनं समजतील अशा भाषेमध्ये कोणी सांगणार नाही, कोणाचंही बंद पडलेलं नाही. मी मात्र फक्त तुमच्या प्रेमापोटी सांगत असतो, कारण मला नेहमी असं वाटतं की माझे जे सगळे प्रेक्षक आहेत ते नैसर्गिकरित्या निरोगी राहावेत, ते आजारी पडूच नाही, पडले तर ते लवकर दुरुस्त व्हावे, त्यांच्या औषध गोळ्या त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने कमी किंवा बंद व्हाव्या आणि एकूण त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या कुटुंबाच्या आयुष्यामध्ये आनंद यावा, हीच भावना याच्यामध्ये आहे. त्यामुळे हा चौथा उपाय जो आहे मंत्र म्हणण्याचा तुम्ही आवर्जून करा. पाचवा सोपा उपाय आहे तो म्हणजे पाणी पिणं. पाणी हे टॉनिक आहे, फुकट मिळतं म्हणून आपल्या सगळ्यांना त्याची किंमत नाही, पण लक्षात ठेवा तेव्हा आपल्या मेंदूमध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के हे पाणीच आहे. जेव्हा आपल्या शरीराला एक दोन टक्के देखील पाणी कमी पडतं, डिहायड्रेशन होतं, जलशुष्कता होते, तेव्हा आपल्या मेंदूच्या पेशींना खूप लवकर थकवा येतो आणि लगेच आपल्याला डोकं दुखायला लागतं, चिडचिड व्हायला लागतं, उदास वाटायला लागतं, सुस्ती येते, आळस येते, जांभळ्या यायला लागतात. त्यामुळे दिवसभर मुबलक प्रमाणामध्ये पाणी तुम्ही तहान लागेल एवढं पिलं पाहिजे. पाणी आपल्या शरीराला कमी पडतं हे ओळखायचं कसं? साधी सोपी ट्रिक आहे. लघवीचा रंग बघा, जरा जरी पिवळा वाटला तर पाण्याचं प्रमाण वाढवा. सहावा महत्वाचा उपाय आहे ते म्हणजे प्राणायाम करणं. प्राणायाम करताना आपण श्वासोच्छ्वास लांब घेतो आणि सोडतो, याच्यामुळं आपल्या शरीराला खूप चांगल्या प्रकारे प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन मिळतो आणि हाच ऑक्सिजन आपल्या मेंदूच्या पेशींना उत्तेजित करतो, त्यांना ताजंतवानं करतो, त्यांना ऍक्टिव्ह करतो, क्रियाशील करतो आणि याचा परिणाम म्हणून मेंदूच्या सगळ्या समस्यांपासून दूर राहण्यासाठी आपल्याला शास्त्रोक्त मदत होते. याच्या मागे शास्त्र आहे, तंत्र आहे. सोबतच तुम्ही योगासनं करा, मेडिटेशन, ध्यानधारणा करा, याच्यामुळे स्ट्रेस कमी होईल आणि मेंदूचं देखील आरोग्य चांगलं राहील. सातवा महत्वाचा उपाय आहे तो म्हणजे झोप रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक घेणं. आता याच्यासाठी काय करायचं, रात्री आठ नंतर मोबाईल किंवा टीव्ही, लॅपटॉप बंद करायचा आहे.
रात्रीचं जेवण झोपण्याच्या तीन तास अगोदर करायचं आहे. जेवण झाल्यानंतर दोन तासांनी थोडी शतपावली करून यायची आहे. शतपावली करून आल्यानंतर पायाला तिळाच्या, बदामाच्या किंवा मोहरीच्या तेलाने किंवा साध्या खोबऱ्याच्या तेलाने तुम्हाला मसाज करायची आहे. आणि झोपताना तुम्हाला भ्रामरी नावाचं प्राणायाम करायचंय. अतिशय चांगली नैसर्गिक झोप येण्यासाठी तुम्हाला मदत होईल. दुपारी अजिबात झोपायचं नाही किंवा रात्री सायंकाळी चार पाचच्या नंतर तुम्हाला चहा, कॉफी किंवा तंबाखू, बिडी, सिगारेट, दारू यांचं व्यसन करायचं नाही, ज्याच्यामुळे तुम्हाला शांत झोप येण्यासाठी मदत होईल. अजून एक महत्वाची गोष्ट, रात्री झोपताना रूममध्ये गडद अंधार करायचा आहे. या अंधार केल्यामुळे काय होतं की आपल्या शरीरामध्ये, मेंदूमध्ये मेलाटोनिन नावाचा हार्मोन स्रावला जातो, जो झोपण्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला शांत झोप लागते. पण आपण नेमकं उलट करतो, रात्री झोपताना मोबाईल किंवा टीव्ही बघत बसतो, त्याच्यामुळे मेंदूमध्ये, शरीरामध्ये मेलाटोनिन स्रावलं जात नाही, चा परिणाम म्हणून मेंदू झोपण्याच्या अवस्थेमध्ये जात नाही. सकाळी उठल्यानंतर सुद्धा तुम्हाला अजून थोडं अजून थोडं झोपावं असं वाटतं, दिवसभर सुस्ती वाटते. त्यामुळे चांगली झोप घेणं हे अत्यंत मेंदूच्या आरोग्यासाठी महत्वाचं आहे. आणि आठवा महत्वाचा उपाय आहे ते म्हणजे आहार पूरक पोषक समतोल घेणं. आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्यांचा समावेश करणं, त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं घेणं, वेळेवर जेवण करणं हे खूप महत्वाचं आहे. फास्ट फूड, जंक फूड, प्रक्रिया केलेले पदार्थ, पॉकेटबंद, हवाबंद पदार्थ, तळलेले, जास्तीचे साखर असणारे, मैदा असणारे पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं मगाशीच सांगितलं, व्यसनांच्या पासून तुम्हाला दूर राहायचं आहे. कुठल्याही प्रकारचं व्यसनी पदार्थाचं व्यसन सेवन तुम्हाला अजिबात करायचं नाही. तर नक्कीच मित्र हो, हे आठ सोपे व्यायाम आणि हे आठ सोपे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या मेंदूच्या असंबंधित असणाऱ्या समस्या कायमस्वरूपी दुरुस्त होतील. नैसर्गिकरित्या एक नया पैसा खर्च न करता होणार आहे आणि तुमच्या मेंदूचा रक्तपुरवठा सुधारून मेंदू सशक्त मजबूत होणार आहे. म्हातारपणात सुद्धा तुमचा मेंदू तरुण राहण्यासाठी मदत होणार आहे. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणणार, ते गाणं कुठलं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुम्हाला महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण आम्ही आवर्जून वेळ काढून फक्त तुमच्या प्रेमापोटी हा व्हिडिओ बनवत असतो. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्हाला आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं समाधान वाटतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, कारण शेअरिंग is caring. आपल्याला जे काही चांगलं माहित आहे ते इतरांना सांगावं, त्यांचं भलं होईल, ते तुम्हाला आशीर्वाद देतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील.
यासोबतच आमच्या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक आहे. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.